दोन्ही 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 घेऊया पप्पा.
नमस्कार मित्रांनो, welcome back to new vlog.
पप्पा दोन्ही घेऊया,
खूप दिवसांनी मी पण आलो, दोन तीन दिवस मी नव्हतोय ना.
हा,
काय चाललं आज?
दोन तीन दिवस काय नव्हता vlog.
काय नाही, म्हणजे एक दिवसाचा गॅप पडता हा ना.
दोन्ही घेऊया. हा, दोन्ही घेऊया पप्पा.
तर आज काही स्पेशल, तर स्पेशल काय नाही, हाय ते रात रोजचा दिवस चालू आहे आपला.
पप्पा पप्पा ओ पप्पा
काय चाललंय काय नाही ते एक्सप्लेन करेल तुम्हाला. मी तर नसतो, हिनाच असेल दीपू. काय ना दीपू?
पप्पा
हम्म.
हा.
ओ पप्पा, दोन्ही घेऊया, दोन्ही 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 घेऊया,
हम्म? काय तर माझं बाळ काय लावलंय सारखं सारखं, काय काय
दोन्ही घेऊया, दोन्ही घेऊया पप्पा.
काय द्यायचं?
गेमिंग दोन्ही घेऊया.
डेअरी मिल्क घेऊन येऊ अजून?
तिच्या तिच्या दोन्ही तिच्या देते मी
किटकॅट, डेअरी मिल्क, अजून
दोन्ही. अजून दुसरं काय संपलं
अजून दुसरा काय संपला?
अजून दुसरं काहीच नको.
आठवते. अजून काय पाहिजे सांग पटपट पटपट.
आणि
हा.
आणि तुम्ही ब्रश केलं नाही तुम्ही अजून? हा, मग कधी करणार ब्रश?
नाही. मारे.
हा, खरा खरा खरा. आता अं, काय चाललंय? कुठली आहे भाजी?
गेलो.
तर तर मित्रांनो, वाजले सकाळचे नऊ. तर नऊ वाजता आमच्या दीपूनं सगळं रेडी करून ठेवलेलं, कारण मला टिफिन लागतो जाताना. तर स्वयंपाक पूर्णपणे रेडीच आहे ऑलमोस्ट, फक्त थोडंफार काय राहिलं असेल तर काय सांग, चपाती राहिली असेल, चपाती पण संपलेल्यात करून.
नाही केलं की.
आणि फक्त आम्ही अं, फक्त एकच आहे, तिघं पण बुरशी आम्ही बुरशी आहे. आता तिनं आंघोळीला जाईल, तिनं नंतर खूप थंड, खूप खूप खूप, तरी पण उठतो आम्ही कसे तरी.
खूप थंडी असते सकाळी सकाळी, नको वाटतं घरात.
पण हिला काय वाटत नाही, ते गॅस समोरच ते गरम गरम थोडं बरं वाटतं. तर बाकीचं आवरून घेते तिनं, आता लगेच आंघोळ करून घेईल.
पुसते पप्पा, मी पुसते ना पुस.
तू पुश केला? सर्दी झाली तुला?
हा, सर्दी झाली.
कधी झाली? कधी झाली? अरे कधी झाली सर्दी तुला?
कधी नाही झाली सर्दी.
अरे बापरे, तसं नाही करायचं आणि तसं नाही केलं.
मी पोपट आहे.
हा, तू पोपट आहे?
पोपट आहे.
कोण म्हणते तुला तसं?
मी मी ना
तू की ताशाला एक बोलतो का आता? तशाला बोलतो का? तशाला बोलतो का?
मी पोपट आहे.
तशाला तू पोपटच आहे.
बोल का पोपट आहे?
बोल का पोपट आमचा.
पोपट.
मिठू मिठू
पोपट कसा करतो?
मी मी
मिठू मिठू. चला आता पटकन फटाफट आम्ही सगळे आवरून घेतोय.
आणि त्यानंतर आपण कंटिन्यू करू.
हो, दीपाली आणि प्रियांसोबत तुमचा आजचा दिवस चालू राहणार आहे.
हम्म.
आणि तुम्ही तुम्ही पण असणार त्यात है ना?
चला रे, काय तुझं कॅमेरा चालू केले, तुझी नाटकच असते नुसते.
नाटक नाही, चांगलंच तुला पाठ असं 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 करतोय, असं असं झालंय.
परत नको नको. इथं काय झालंय?
काय झालंय?
केस तुझा असा कसा काय रे केशरी?
केशरी केस
हा ना, ब्राऊन कलरचा. हे बघ, पूर्ण दिसते पूर्ण.
आता म्हातार होत आलो हळूहळू. आता हळूहळू हळू व्हायला लागलोय. आता थोडस डोक्याला टेन्शन असल्यावर ना केस पांढरे वगैरे होतात. हो ना? आता कॉमन आहे केस पांढरे, दाढी पांढरे व्हायचे, माहिती का?
वाव, रेड कलर आवडत.
काय हे वेगळं आणलंस का?
स्ट्रॉबेरी आहे.
अच्छा ठीक आहे, चला पटपट पटपट आवरून घे. आम्ही पण आवरून घेतो लगेचच लवकर, आम्हालाही जायचं लवकर.
नाही नाही नाही, नाहीतर मी घेऊन टाकणार Red colour.
तर आम्ही तयार झालोय, म्हणजे सगळेजणच तयार झालेलो आम्ही, हो ना. आता मला सकाळचं नाश्ता म्हणून काही थोडंफार चांगलं खायचं असं विचार करतो.
सगळं पायात टाकतो क्रिया.
सगळं फेकतो तो, सगळं फेकतो. हा. आता हे चपाती रोल आहे, अंडा रोल आणि थोडंसं ड्रायफ्रूट्स आणि हे पेरू आहे थोडंसं फायबरसाठी. थोडंसं फायबर मला लागतो, कसा लागतोय कळलंच असेल तुम्हाला. डायजेशनसाठी खूप चांगला असतो फायबर हे, त्यामुळं पेरू सगळ्यात जास्त फायबर असतो, त्यामुळे मी ते पेरू खात असतो जास्तीत जास्त.
ए ठेव ना रे, आधीच जागा नाही इथं.
तर आता मी नाश्ता वगैरे करून घेतो.
पप्पा
हो गमा
नाही येते पापाला त्यांना मी तो तो
हा नवीन आलं ना, मग घेऊ मी.
हा ओ ओके, चला आता मी खाऊन घेतो, थोडंसं नाश्ता करून घेतो, मग मी निघतो.
तो
दो
नको वाजवू तसं क्रियांश.
नाही फिरत आहे.
आपण कशाला फिरवतो? नको फिरवू ना तसं. बंद कर, बंद कर, बस करते, बस कर, बस कर, बस कर, बस कर, दे.
नाही नाही.
क्रियांश दे पटकन. गुड बॉय ना तू, गुड बॉय की नाही? नंतर झालं ना मग खेळायचं, जेवण झाल्यावर. हा हम्म? जेवण झालं ना मग खेळायचं, ठीक आहे?
आ आम्ही नाही देणार आता.
नको देऊ, तुलाच राहू दे, तुला जेवायला वाढते मी. ये इकडे, चल ये चल.
आ आ मम्मा.
ये बरं जेवायला. झालं ना खेळून? आता झाली आहे जेवणाची वेळ आणि आता मी बसणार जेवायला. क्रियांशला पण भरवणार आहे मी. आता आत्ताच उपवास सोडणार आहे, मग संध्याकाळी खिचडी वगैरे खाईन.
मला पण जेवण, माझं पण जेवण आण ना.
तुला काय करायचं?
मला माझी पण जेवण आण.
तुला पण जेवायचं आहे?
सूप सूप दे आण, सूप.
सूप चपाती शाक शाक नसतं खायचं. नंतर सूप चपाती. आता मस्त पालकची भाजी केली की नाही, गरगट्टा मस्त यम्मी यम्मी. पप्पा पण खाऊन गेले, तू पण खाणार ना?
हम्म,
मी पण खाणार. ये ये, हां मी पण खाणार.
तू पण काय?
आणि आता त्याला पण भरवणार आहे आणि बरोबर मी पण जेवून घेणार आहे. दोघं पण आम्ही एकसाथ जेवायला बसणार आहे आता. पालकची भाजी त्याची एक वाटी आहे, माझी एक वाटी आहे. आणि हा थोडासा भात होता रात्रीचा आणि प्लस आता केलेलं. आता जेवून घेते मी. जेवून घेतल्यानंतर याला झोपावं लागेल, त्यानंतर बघूया. हां चल, जेवण करून झालं आहे माझं. क्रियांशला पण जेवण करून झालं आहे. आता क्रियांश चाललाय झोपायला. टी व्ही बंद कर ना. मी बंद करू का तू करतो? काय
सो ते पण ट्राय करा, हे पण खूप जगात भारी आहे इथे.
दोन्ही बटन, दोन्ही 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 बटन बंद कर, बंद. हा ते शेजारचं पण बंद कर ना. इकडचं हे वालं. चल, रॅबिट जिथे होतं तिथे ठेवा. आणि तुमचे खेळणी सगळे. ते माझा मोबाईल. क्रियांश चला, चल झोपायला चल, बस झाला. तुला झोपायचं का नाही? चल बंद कर बटन.
ते जातं बघ.
चल पटकन चल. खाल्ली ना आत्ता साखर खाल्ली ना? चल आता, चल पटकन. गोडच खाल्ल्या, पाणी देते वाटलंच प्यायला तुला. नको वर झोप इथंच. थापटू का? चहा घेणार आहे आता. किती साडेपाच वाजायला लागले. चहा घेणार आहे. क्रियांश पण उठला तर ठीक होईल, कारण त्याला घेऊन आता मला वरती जावं लागेल, नाही तर खेळायला घेऊन जावं लागेल. नाही तर परत घरात बसून परत बोर होईल त्याला. तर उठवते त्याला पण, कारण बराच उशीर झाला आहे.
गरम आहे, गरम आहे. चहा घेऊन झाला माझा. आता क्रियांश उठलाय आणि क्रियांशसाठी काय बनवायचं आता? मम्मा काय बनवतीये? तर बिझी आहे खाण्यामध्ये. ॲपलचा ज्यूस बनवते आहे त्याच्यासाठी, क्रियांशसाठी. सांगायचं तसं नाही करायचं क्रियांश, सांगणार ना इथून पुढून, आलं का लक्षात? हा, तसं नाही करायचं चिची. तुझं ये दुसरी पॅन्ट का? हं, थांब घालूया, चल ये. ये पटकन पटकन ये, पॅन्ट घाल, चल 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 चल. चांगलं झालं क्रियांश? अच्छा है. या पिप पिप गाडीवाले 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 गाडीवाले. चष्मा आणला नाही ना, चष्मा विसरले ना. किती छान. हा काय चष्मा खाली विसरले ना मी, त्यामुळं. क्रियांश आलाय आता वरती खेळायला. मी पण जरा वेळ यावं म्हटलं, एक तासभर खाली बसून पण बोर होते. आणि आता एकदम पार्किंगला गेलं तर खूप सारे मच्छर असतात इथं. अजून मच्छर नसतात टेरेसवरती आता या टाईमला, पण पार्किंगमध्ये वगैरे मच्छर आता चालू होते, त्यामुळे इथं आलेलं बेटर. एक तासभर थांबेन इथं. क्रियांश पण थोडं खेळेल. काल पण आणलं होतं ना त्याला वरती, त्यामुळं. किती छान स- संध्याकाळी एकदम छान व्ह्यू दिसतो इथून. आत्ताच वरून खाली आली आहे आणि आता लावणार आहे दिवाबत्तीची वेळ झाली आहे. साडेसात, सव्वा सात, साडेसात वाजत आलेत आता. क्रियांश टी व्ही बघत बसलाय, तो आता खाऊ खाऊन घेणार आहे. आता पहिला दिवाबत्ती लावून घेते कारण वेळ झाली आहे.
संध्याकाळची सर्वात दिवाबत्ती करून झाली आणि संध्याकाळचं सगळ्यात मोठं म्हणजे पहिलं गुड नाईट लावावं लागते, कारण मच्छर असतात ना खूप, त्यामुळं मच्छर काही आत येतात, येता जाता दरवाजामधून थोडंसं ओपन केलं ना मच्छर वगैरे येतात, त्यामुळं पहिलं गुड नाईट लावून ठेवत असते या टाईमला साडेसहा ते साडेसात या टाईम दरम्यान भरपूर मच्छर येतात, त्यामुळं पहिलं गुड नाईट लावून ठेवत असते. काय रे क्रियांश, काय? मी जेव्हा बोलत असते तेव्हा मध्ये मध्ये मम्मा मम्मा बोलायचं आणि मी बोलल्यावर मग गप्पा बसायचं. आता खाऊन घेणार का? जेवायला आलो? जेवण आणू? काय बघायचं? दोघं दोघं.
हम्म असं असं करते. हम्म.
गणेश आले जेवायला बसलेत आणि क्रियांश इथं शिकवतोय.
काय
तो शिकवतोय तुम्हाला का तुम्ही शिकवता त्याला?
त्याने मला शिकवतोय.
हा ना.
हम्म. आता हा.
अरे बुक सरळ पकड पहिला. हे घे.
हम्म.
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 हो हो बकेट बकेट
काय ते नाव
हा हा नो, काय ते वेल म्हणजे
बकेट.
नाही, वेल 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 म्हणजे विहीर.
म्हणजे विहीर. त्यातनं पाणी कसं काढायचं तो सांगतोय तो.
हम्म.
त्यांना पाणी कसं म्हणजे बकेट.
हम्म. ते आज खातात, आता ऑमलेट करून दिलं त्यांना.
बकेट ना काढायचं ना. हम्म.
मी बकेट मध्ये बसतो
पालक पण आहे, गरगटा पण आहे
हम्म.
बसतो बकेट मध्ये.
सकाळचा,
हम्म. हे काय?
आणि भात आहे.
पिमोनो मी
ना पियानो कसं करते ते?
गरम करू दे का पालक?
टिंग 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 टिंग
नको.
मग आता हेच खाणार आहे भात.
टिंग टिंग B B B B B B B
पालक ठेवून टाकू फ्रीजमध्ये.
पालक आणि भात, भात आणि
B B B B B.
तेच की.
पालक.
हम्म, गरगटा गरम करून ठेवते ना.
हा ते
अरे तुला काय ते का?
हम्म, पाणी आलं, मी भांडे तेवढे हे करून घेते तेवढंच, मग नंतर मी
हो
हम्म.
निवांत खिचडी खाते सगळं झालं.
हो सँडल सँडल सँडल.
हम्म, तर खावा चला.
हम्म, धर. अजून पाहिजे का? हा
चपाती दे. दीपू करती जेवण.
खिचडी.
वाजले पावणे दहा.
हा.
एवढं उशीर न करते कारण पाणी वगैरे भरली.
सगळं आवरलं मी आता.
मी पण खायला सगळं आवरून लास्ट निवांत चिल मध्ये खाते. काय आहे आज उपवासच आहे ना, खिचडी खाते. खिचडी सोबत काय काय खाते
चिप्स खजूर.
अजून? अजून
झालं एवढंच.
झालं.
हा.
मग असं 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 काय, हे काय स्टाईल?
एवढंच एवढंच झालं एवढंच.
असं असं असं. तर चला तर आजचा vlog इथेच एंड करणार आहोत आम्ही.
हम्म. हम्म.
भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगला. ब्लॉग म्हणतात का vlog म्हणतात का vlog म्हणतात?
व्लॉग नाही, vlog.
तीन नाव आहेत त्याला. ब्लॉग तर वेगळा आहे, सोड सोड.
ब्लॉग ते वेगळं, ते लिहिलेलं असतं ते.
हा, रायटिंग झालं ते. आणि vlog vlog पण म्हणतात, vlog पण म्हणतात.
Video video.
हा, मग हे vlog vlog झालं ना, Vlog झालं हे.
Vlog.
असं असतंय, लय कन्फ्यूज पडतंय, लय डेंजर आहे.
Vlog vlog.
चला चला चला, ओके ओके. तोपर्यंत क्रियांश, तोपर्यंत
तो परत नाही, तोपर्यंत म्हणतोय.
तोच तोपर्यंत क्रियांश
बाय.
बाय कर आणि जेवण करून झोपायचं.
बाय.
हा, चला चला. आज माझा चेहरा लयच काळा दिसायला लागला, लय माती माती होती रस्त्याला. आणि थंडीमुळे पण दिसत असेल ग, तोंडाला असे हे लावून उरलंय पण थोडं चेहरा माझं.
मी परवाच म्हणलं चेहरा उरलाय, मॉइश्चरायझर लावा.
मॉइश्चरायझर तर वॅसलीन नाही तर मॉइश्चरायझर तर लावून घ्या. ठीक आहे, तेवढं काय तर करून घेईल.